श्री क्षेत्र गंगोत्री ह्या तीर्थक्षेत्रावरून भाविकांनी प्रवास चालू केलेला आहे आणि यमुनोत्री ह्या ठिकाणी आमचा प्रवास पुढील चालू होणार आहे. आज आम्ही सकाळी लवकरच निघून प्रवास चालू केला होता, परंतु उशीर झाल्या कारणाने आत्ता जेवणाचा प्रोग्राम करून गंगोत्रीच्या पायथ्याशी जाण्याचं प्लॅनिंग आहे. सॉरी, यमुनोत्रीला जाण्याचं प्लॅनिंग आहे. गंगोत्री करून आलेलो आहोत. सर्वांनी निवांत जेवण करा, सहकार्य करा. ज्याला जे हवं असेल ते आवाज देऊन सांगा. ह्या ठिकाणी असं निसर्गरम्य वातावरण आहे आणि ह्या सुंदर वातावरणामध्ये भाविक जेवण करत आहेत. ह्या ठिकाणी एक हॉलचं नियोजन केलेलं आहे जेवणासाठी, एक दोन तासासाठी जेवण करून पुढील प्रवास चालू होणार आहे. दमाने जेवण करा मावशी, उद्या प्रवास अवघड आहे, सहकार्य करा, जास्त जेवण करा. तात्या काय आणायचं? काय? दमाने जेवण करा, ज्याला जे हवंय ते सांगा. यमुनोत्रीला जायचं आहे, सहकार्य करा. कृष्णा थोडं जास्त जेवण करायचं बाळा. काय घ्यायचं? दमाने जेवण करा, ज्याला जे हवंय ते सांगा. मावशी काय घ्यायचं?